नमस्कार मंडळी, तर सगळे मजेतच असाल, मी सुद्धा मजेत आहे. आणि सकाळी सकाळी आज बघा दोन तीन महिने अगोदरच हे मी पामचं एक झाड आणलेलं आहे आणि इतकी छान ग्रोथ झालेली आहे त्याची, खूपच छान वाटत होतं. आणि मी ते मोठ्याच कुंडीमध्ये लावलेलं आहे कारण ते बरंच मोठं होतं. आणि इथे बघा क्रिसमस ट्री पण खूप छान ग्रोथ झालेली आहे त्याचीसुद्धा. आणि आता इतक्यात ना झाडांना खत वगैरे दिलेलंच नाही आहे, तर तेच बघती आहे. आणि हे जे तुम्हाला दाखवलं आहे प्लांटस, याला इतकी सारे रोप आलेले आहे की मलाच विचार येत आहे आता की नेमके हे रोप मी कशात ट्रान्सफर करू. बघा इकडे पण इतके सारे आलेले आहे आणि इकडच्या साईडला पण आलेले आहे, कारण एकच मी लावलेलं त्याच्याखाली भरपूर असे आलेले आहे. आता इतक्या रोपांचं काय करावं हेच विचार मला येत आहे आणि दिसायला पण खूप छान वाटतं. तर स्वागत आहे तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर व्हिडिओ कसे वाटतात ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि माझ्या चॅनलवर जे नवीन असतील ते चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे छोटे छोटे प्लांटच बघा, याच्या आधीसुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेले आहे, जे की मी घरीच आपल्या टाकाऊ वस्तूपासून बनवलेले आहे. औषधाच्या बॉटला आपल्या लिक्विडच्या असतात, तर असं सगळं जुगाड करून मी हे सगळं करते, कारण मला गार्डनिंगची खूप जास्त आवड आहे. आणि तुम्हालासुद्धा आहे का नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हा एक नवीन जुगाड मी आज माझ्या पोर्चमध्ये करते आहे आणि गार्डनमध्ये एका नवीन प्लांटसची एंट्री होत आहे. तर इथे बघा हे एक बॉक्स आहे, तर याचं झाकण मला पाहिजे होतं, तर तेच मी आता इथे घेते आहे आणि त्याला चार पाच ठिकाणी असे होल करून घेते आहे. आणि माझ्या माझ्याकडे ना बऱ्याच अशा डेटॉलच्या बॉटल जमा झालेल्या होत्या, छोट्या साईजच्या आहेत, तर त्याच मी छान अशा कट करून घेतलेल्या आहे. जवळपास नऊ असतील त्या, तर त्यांना छान असं कट केलं आणि त्यानंतर बघा मी दाखवते आहे आता. तर इथे त्याला छान असा कलरसुद्धा केला आणि त्याच्यावरती मस्त डिझाईन करून घेतली आहे आणि इतकं छान लुक क्रिएट झालेला आहे. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये पण छोटे छोटे असे प्लांट्स मी लावणार आहे आणि आधीच लावून ठेवलेले, तर काही याच्यात लागलेले आहे आणि काही याच्यात लावायचे आहे. तर आता इथे बसलेली आहे मी हेच काम करण्यासाठी. तर आता बघू शकता दिसायला बघा किती छान वाटत आहे. तुम्हाला कसे वाटले ते नक्कीच कमेंट करून सांगा. त्यानंतर इथे जे मी ज्या झाकणाला मी असे होल करून घेतलेले आहे त्याच्यामध्येच आता मी याला छान असे धागे बांधून घेतली आहे आणि हे आता मी याच्यामध्ये बांधून घेणार आहे. तर थोडा वेळ विचार केला की कशा पद्धतीने बांधायचे, तर आधी मला तसं नाही जमलं, त्यानंतर मग मी ते कॅन्सल केलं आणि थोडंसं वेगळ्या पद्धतीने केलं. त्यानंतर मग त्याला खूप छान असं लुक आलं होतं.
चला म्हटलं आता अशाच पद्धतीने करते. तर हे गार्डनिंगची आवड तर आहेच, त्याचबरोबर इकडे जर आपण जास्तच लक्ष दिलं तर मग घरातली कामे झालीच म्हणा समजा. तर आज मला लेटच होणार होतं, कारण मी बरेच वेळ इथे आता आज बसलेली आणि हे सगळं करत होती आज मला. आणि मी झाडांना कोणतं खत देते याच्या आधीसुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, आपल्या चॅनलवर जाऊन बघा. आणि आता मी तुमच्यासोबत शेअर करते उद्याच्या व्हिडिओमध्ये, कारण उद्या मी झाडांना खत देते तेच तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. नक्कीच तो व्हिडिओ तुम्ही बघाल. तर आता मी अशा पद्धतीने ह्याला सेट करते आहे आणि सेट केल्यानंतर खूप छान लुक आलेलं होतं, पुढे दाखवतेच मी तुम्हाला. तर माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करून देत जा व्हिडिओ बघता बघता. तर आता तुमच्यासोबत मी जसा व्हिडिओ बनवला तशी शेअर केलेला आहे, बघू शकता तुम्ही की मी स्वतःच शूट करते, स्वतःच सगळं करते म्हणून शेअर करते आहे तुमच्यासोबत. तर इथे आता मी ह्या सगळ्या बॉटल ला छान असा धागा बांधून घेतलेला आहे आणि त्यानंतर याला इथे असं छान बघा आता कंप्लीट झालेलं आहे आपलं. आणि कसं वाटत आहे ते कमेंट करून सांगा. आणि आपल्या शॉर्टवर सुद्धा हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर असं झुमर टाईप झालेलं आहे आणि जेव्हा मी याला वरती लटकून ठेवलेलं तर असंच हे झुमरसारखं फिरत होतं आणि खरंच इतकं छान वाटत होतं. तर आता याच्यामध्ये प्लांट लावायचे राहील म्हणजे छोटे छोटे रोप मी लावणार आहे आणि त्याची ग्रोथ झाल्यानंतर तर मग त्याला वेगळंच लुक येणार आहे. त्यानंतर मग मी इथे वर एक कुंडी होती ते काढून घेतली आहे आता आणि वर अशा पद्धतीने मी याला लावून घेतलेलं आहे. खरंच इतकं छान वाटत होतं आणि जेव्हा याच्यामध्ये छोटे छोटे रोप लावले जातील तेव्हा त्याला वेगळंच लुक क्रिएट होणार आहे. तर ते सुद्धा मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल, कारण आता हे एवढं सगळं करण्यातच माझा भरपूर वेळ गेलेला होता आणि माझे कामंसुद्धा राहिलेले होते. त्यानंतर पटपट आवरून घेतलं, आंघोळ केली, सगळे कामं केले, त्यानंतर स्वयंपाक वगैरे केला आणि बघू शकता कपडे वगैरे पण झाले आहेत माझे. तर त्यानंतर आता पोर्चमध्ये आली तर जरा वेळ बघितला की आपण केलेलं कसं दिसत आहे. त्यानंतर बघा आता मी आतमध्ये येते आहे. आज मला दळणसुद्धा आणायचं होतं, तर आत्ता बस जेवणाचीच तयारी होती माझी. सगळं रेडी करून मी डायनिंगला लावून ठेवलेलं आहे आणि या मग जेवण करायला. तर असाच होता माझा आजचा दिवस, अगदी बिझीच गेला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ बघता बघता व्हिडिओला लाईक करून द्या, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर एक पार्सल आलेलं होतं तेच तुमच्यासोबत शेअर करते. हा मी एक सूट ऑनलाईन केलेला.